नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, लवकरच शेवटची शनि अमावस्या, शेवटची कार्तिक शनि अमावस्या येत आहे. तर तीस नोव्हेंबरला शनिवारी ही अमावस्या सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू होत आहे आणि एक तारखेला एक डिसेंबरला रविवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार एक डिसेंबर रोजी अमावस्या साजरी केली जाईल. आता आपण या व्हिडिओमध्ये जो उपाय बघणार आहोत हा उपाय तुम्ही शनिवारी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय रविवारी देखील करू शकतात. तर बघा, शनिवारी अमावस्या आल्यामुळे आपण याला शनि अमावस्या असं देखील म्हणतो. अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आपल्याला ओवाळून उतरवून टाकायची आहे. जर का मुलांना नजर दोष, नजर बाधा झाली असेल, इडापिडा झाली असेल, कोणाची दृष्ट लागली असेल, मुलं अमावस्या पौर्णिमा आली की त्रास देत असतील, किरकिर करत असेल, कामात यश मिळत नसेल, तर तुम्ही कुठल्याही मुलांसाठी म्हणजे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलगा मुलगी कोणाहीसाठी हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर का तुम्ही हा उपाय शनिवारी करणार असाल तर हा उपाय तुम्हाला शनिवारी रात्री सहा वाजेनंतर तुम्हाला करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. भातामध्ये मीठ न घालता, तेल तूप न घालता फक्त तांदूळ घेऊन न धुता आपल्याला मूठभर तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. जर का दोन मुलं असतील तर तांदूळ थोडे जास्त घ्या, तीन मुलं असतील तर तीन मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तांदूळ म्हणजे भात शिजवल्यानंतर हा भात आपल्याला एका वाटीत किंवा पत्रवाळीवर काढून घ्यायचा आहे. जर का दोन मुलं असतील तर दोघांसाठी दोन वेगळ्या वेगळ्या वाट्या घ्या, यामध्ये भात काढा, यावर तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि यावर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता हा दही भात तुम्हाला तुमच्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. मुलांना बसवताना मुलाचं तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला येईल या पद्धतीने बसवा आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा हे तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आपण जशी दृष्ट काढतो, नजर काढतो, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या डोक्यात मुलांना जो त्रास असेल तो त्रास निघून जात आहे किंवा निघून जावं ही भावना ठेवून आपल्याला सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे. दोन मुलं असतील तर दोघांवरून दोन वेगवेगळ्या वाट्या घेऊन हा भात उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात एकत्र करायचा आहे. एक कागद घ्या, त्यावर हा दोन्ही भात टाका आणि हा भात नंतर आपल्याला घराच्या बाहेर जाऊन एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला ठेवून यायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांना झालेली दृष्ट निघून जाईल. नजर बाधा झाली असेल, कोणाची दृष्ट लागली असेल ती देखील निघून जाईल.
जर का काही त्रासामुळे मुलं बाधित असतील, मुलं त्रास देत असतील तर त्रास कमी होईल, ती बाधा निघून जाईल. यानंतर अमावस्येच्या दिवशी तुम्ही आणखीन एक उपाय करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही संध्याकाळी करू शकतात. ह्या उपायासाठी तुम्हाला एक चपाती घ्यायची आहे, एक पोळी घ्यायची आहे. यावर तुम्हाला सात अखंड लवंग, सात हिरवी विलायची आणि सात काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ही चपाती गोळा करून घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही चपाती घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या चौफुलीवर ही चपाती तुम्हाला टाकून यायची आहे. हे करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाहीये. घरी आल्यावर हातपाय धुवून घ्यायचे आहे. बघा, अत्यंत प्रभावी प्रभावी असा उपाय आहे. या उपायाने देखील तुमच्या मुलांना काही बाधा झाल्या असतील तर त्या निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्ही जर का रविवारी उपाय करणार असाल तर तुम्हाला हा उपाय रविवारी दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये करायचा आहे. तुम्हाला मूठभर तांदूळ शिजवून घ्यायचे, यावर तुम्हाला थोडंसं दही, थोडीशी तीळ, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा भात तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर उंच ठिकाणी पत्र्यावर, गॅलरीत तू किंवा भिंतीवर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी येऊन हा भात खाऊन जाईल. जर का उंच ठिकाण नसेल, उंच भिंत नसेल, पत्रा नसेल तर तुम्ही एखाद्या मोकळ्या ठिकाणी झाडाखाली हा भात ठेवला तरी चालणार आहे. यामुळे तुमच्या मुलांना जर का काही बाधा झाल्या असतील तर त्या बाधा निघून जाण्यास मदत होणार आहे. हे उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे उपाय करायचे आहे. जर का तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील आणि मुलांना खूप त्रास होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करू शकतात. उपाय करताना तुम्हाला तुमच्या मुलाचा फोटो असेल तर तुम्हाला फोटो पाटावर किंवा खुर्चीवर ठेवून हा उतारा करायचा आहे, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर का मुलांचा फोटो नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये मुलांचा फोटो काढून घ्या, तो स्क्रीनला ठेवा आणि मोबाईल तुम्हाला ठेवून तुम्हाला मोबाईलवरून हा उतारा तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने देखील तुम्ही हा उतारा, हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आपण अमावस्येला नक्की करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी आपल्या मुलांना जर का खूप त्रास होत असेल, इडापिडा झाली असेल, मुलं किरकिर करत असतील, मुलं ऐकत नसेल तर तुम्ही एक नारळ घेऊ शकतात. ह्या नारळावर तुम्हाला सिंदूर घेऊन त्याने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा त्रिशूळ काढलेला नारळ तुम्हाला हातात घेऊन मुलांना पूर्व पश्चिम बसवून मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना आपल्याला काही शब्द म्हणायचे आहे. आल्याची गेल्याची, शेजारची पाजारची, आईची बापाची झाली असेल तर निघून जाऊ दे. आपण जे शब्द बोलतो ते शब्द बोलून आपल्याला रागात, आपल्याला आपल्या डोक्यात अशी भावना ठेवायची आहे की जी गोष्टीसाठी आपण हा उपाय करत आहोत ती गोष्ट निघून जात आहे, अशी भावना ठेवून आपल्याला हे उपाय करायचे आहे. यानंतर हा नारळ घरात ठेवायचा नाही.
लगेच तुम्हाला हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. एखाद्या मोकळ्या ठिकाणी उखिरड्यावर तुम्ही हा नारळ फेकून देऊ शकतात. नारळ टाकून आल्यानंतर आपल्याला मागे वळून बघायचं नसतं. आपल्याला कोणाशीही न बोलता हे उपाय करायचे आहे. जर का हे उपाय करताना तुम्ही कोणाशी बोलले, कोणी तुम्हाला टोकलं तर बघा आपण केलेल्या उपायाचं रिझल्ट, फळ आपल्याला काहीच मिळणार नाही. तेव्हा उपाय करताना कोणाशीही बोलू नका, मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर दरवाजाच्या बाहेर, घराच्या बाहेर आपल्याला थोडं पाणी ठेवायचं आहे. आल्यावर हातपाय धुवायचे आणि मग घरात आपल्याला यायचं आहे. या उपायांपैकी तुम्हाला जितके उपाय करणं शक्य असेल तेवढे उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्कीच करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.